एखाद्याचं अनुकरण करत असताना आपण दुसरा पवार व्हावं ही जी काही इच्छा किंवा ही जी काही आकांक्षा ज्या राजकारण्यांच्या मनात येते त्यांच्याबद्दल मला चिंता वाटते. माणसानं यशवंतराव चव्हाण व्हावं, माणसानं बाळासाहेब ठाकरे व्हावं, अटल बिहारी वाजपेयी व्हावं, लालकृष्ण अडवाणी व्हावं, पण शरद पवार व्हावं हे काही पचनी पडत नाही. मित्रो नमस्कार. आज बारा डिसेंबर बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस. काय दिनविशेष, तर महाराष्ट्रातल्या एका राजकीय पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय शरदचंद्र पवार यांचा आज वाढदिवस. तो वाढदिवस आहे तर आपण त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजेत. तर आमच्याकडून शुभेच्छा, आकार परिवाराकडून शुभेच्छा. हा माणूस सातत्यानं महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या एकंदर राजकीय परिस्थितीच्या राजकारणाच्या मानानं केंद्रस्थानी राहण्याचा जो काही आटोकाट प्रयत्न करत असतो त्याबद्दल आपण सातत्याने बोलत आलेलो आहोत. हा माणूस किती बेरकी आहे, हा माणूस किती आतल्या गाठीचा आहे, हा माणूस किती चाणाक्ष आहे आणि खऱ्या अर्थानं राजकारणातला चाणक्य म्हणून ज्याला आपण ओळखतो तो चाणक्य म्हणजे शरद पवार हे सातत्यानं सिद्ध होत आलेलं आहे. झालंय काय की या चाणक्याची कॉपी करण्याचे प्रयत्न विरोधी पक्षातले बरेच नेते करत असतात, सातत्याने करत असतात. आता शरद पवार हा जो काही राजकीय नेता आहे तो गुणवत्ता असून नापास झालेला विद्यार्थी आहे असं आमचे क ज्येष्ठ राजकीय विश्लेषक भाऊ तोरसेकर नेहमी म्हणत असतात. गुणवत्ता अंगी ठासून भरलेली आहे, कुठल्या पद्धतीची गुणवत्ता हे तुम्हाला सांगायला नको, पण ती गुणवत्ता नेहमीच निगेटिव्ह पद्धतीने वापरणं, वाम मार्गाने वापरणं हा ज्यांचा शिरस्ता आहे त्या शरद पवारांची राजकीय कारकीर्द आपण आजवर पाहिलेली आहे. आज वयाच्या नव्वदीकडे चाललेले शरद पवार पाहिले आणि त्यांचा मागचा साठ पासष्ट वर्षांचा जो काही राजकीय जो काही प्रवास आहे तो पाहिला तर तुमच्या आमच्या लक्षात येतं, पाठीत खंजीर खुपसणे, विश्वासघात, दगाबाजी या सगळ्या संज्ञांचा एक दुसरा अर्थ म्हणजे शरद पवार असं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. हे का? या महाराष्ट्राच्या राजकारणाला वेळोवेळी ज्या वेगवेगळ्या दिशा लाभत गेलेल्या आहेत, ज्या महाराष्ट्राच्या सुसंस्कृतपणाकडे सगळं राष्ट्र, सगळा देश आदर्श म्हणून बघत होतं, त्या राज्याची घडी, राजकीय घडी विस्कळीत करणं, बिघडवणं, राज्याचंच काय घेऊन बसलात तुम्ही, अगदी देशातल्याही बऱ्याच काही घडामोडी अशा होत्या की ज्या ज्या वेळेला काहीतरी उलथापालथ झाली आहे, सत्ता बदल झाला आहे, सत्ता पालट झाली आहे, त्यामागेही हेच गृहस्थ होते, हेही आपण पाहिलेलं आहे. मग अशा पद्धतीनं जो या सगळ्या राजकारणाचा केंद्रबिंदू बनू पाहणारा किंवा बनून राहू इच्छिणारा, सातत्यानं सेंटर ऑफ अट्रॅक्शन असायलाच हवा असा ज्यांचा अट्टाहास असतो, त्या शरद पवारांची कॉपी करण्याचा प्रयत्न हे इतर नेते का करत असतात याचा आपण विचार करायला हवा. आजही तुम्ही लक्षात घ्या, या शरद पवारांचा स्वतःचा पक्ष फुटला. त्याच्या आधी शिवसेना नावाचा प्रादेशिक पक्ष तो फोडला गेला, त्यातून चाळीस आमदार बाहेर पडले आणि महाविकास आघाडीची सत्ता गेली. त्यानंतर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना, एकनाथ शिंदेची शिवसेना, असं सगळं एक योग्य मार्गाने चाललेलं जे समीकरण ज्याला म्हणतो आपण, ज्याला नॅचरल अलायन्स म्हणतो, नैसर्गिक युती म्हणतो, ती सगळी आपल्यासमोर दिसत असताना पवारांचा पक्ष फोडून त्यांची काही लोकं आपल्यासोबत घेऊन अख्खा त्यांचा पक्षच त्यांच्या नावासकट चिन्हासकट वेगळा करत त्यांना सोबत घेऊन ही महायुती झाली. आता ही महायुती होताना हा जो काही राष्ट्रवादीचा गट या युतीत सामील झालेला आहे त्यामागे नेमका कोणाचा हात होता हे एक मोठं संशोधनाचं एक बाड आहे की जे तपासताना तुमच्या नाकी नऊ येतील. कारण कित्येक प्रसंग असे घडून गेलेले आहेत की या सगळ्यांच्या मागे अजित पवारांनी एकट्याने केलेलं हे धाडस नाही हे स्पष्ट होतंय. असे प्रसंग आपण अनुभवलेले आहेत. शरद पवारच या सगळ्यांच्या मागे आहेत असं सातत्यानं वाटावं असं चित्र निर्माण झालेलं आहे. काल परवाची गोष्ट आहे ज्यावर मी काल व्हिडिओही केला होता. रोहित पवार, पार्थ पवार, अजित पवार हे काकांच्या शरणी, काकांच्या भजनी का तर त्यांचा वाढदिवस आहे, मग त्यांचा वाढदिवस आज आहे, मग ते काल का गेले, एक दिवस आधी का गेले, या सगळ्या गोष्टी. आणि बऱ्याच लोकांनी तसं एक भाकीतही वर्तवलं होतं की आज बारा तारखेला कदाचित अशी एखादी घोषणा होऊ शकते की या दोन्ही राष्ट्रवादींचे जे काही गट आहेत वेगवेगळे, शप आणि अप, ते पुन्हा एकत्रित होण्याची शक्यता आहे आणि शरद पवारांच्या वाढदिवसाच्या दिवशी ही घोषणा केली जाऊ शकते अशी काही शक्यता वर्तवल्या जात आहेत. अशा या बिलंदर व्यक्तिमत्वाचा वाढदिवस असताना त्या बिलंदर व्यक्तिमत्वातले काही गुण, काही गुणवैशिष्ट्य हे आत्मसात करावी असं प्रत्येक राजकारण्याला वाटतं, मग तो कुठल्याही पक्षातला असो. पण हे सगळं करत असताना, एखाद्याचं अनुकरण करत असताना आपण दुसरा पवार व्हावं ही जी काही इच्छा किंवा ही जी काही आकांक्षा ज्या राजकारण्यांच्या मनात येते त्यांच्याबद्दल मला चिंता वाटते.
माणसानं यशवंतराव चव्हाण व्हावं, माणसानं बाळासाहेब ठाकरे व्हावं, अटल बिहारी वाजपेयी व्हावं, लालकृष्ण अडवाणी व्हावं, पण शरद पवार व्हावं हे काही पचनी पडत नाही. दुसरा पवार निर्माण होतोय अशी जी काही शक्यता निर्माण झाली होती आणि ती कुणामुळे झाली होती हेही तुमच्या लक्षात आलं असेल. या पवारांना ज्यांनी नामोहरम केलं राजकारणात, ते जे काही नेते आहेत या महाराष्ट्रातले, त्यात सगळ्यात आधी ज्यांचं नाव घ्यावं लागेल ते म्हणजे गोपीनाथ मुंडे. मग गोपीनाथ मुंडे साहेबांच्या नंतर देवेंद्र फडणवीसांनी एक प्रकारे कंबर कसून शरद पवारांना खिंडीत गाठण्याचे जे काही प्रयत्न केले, वेळोवेळी त्यांना शहकाटशहाच्या राजकारणामध्ये कुठेतरी गुडघ्यावर आणण्याचा प्रयत्न केला. त्यातून देवेंद्र फडणवीस यांचं जे नेतृत्व आहे ना, ते कुठेतरी असं जाणवायला लागलं होतं की हा दुसरा पवार निर्माण झाला आहे महाराष्ट्रात. पण कसं आहे मित्रांनो, दुसरा पवार होणं शक्य नाही हे जे काही वारंवार बोललं जातं ना, ते याचमुळे की पवारांमध्ये जी काही सूडवृत्ती आहे, कपट कारस्थान करण्याची वृत्ती आहे, जे काय जो काही असा कुटीलपणा भरलेला आहे, राजकीय चाणाक्षपणा, मुत्सद्देगिरी आणि चाणक्य वगैरे म्हणवलं जाणं हे सगळं एका बाजूला ठेवा, पण जी काही लक्षणं आहेत ना, जी कुटिलता आणि इतर सगळ्या गोष्टींमध्ये ज्याला आपण निगेटिव्ह शेड्स म्हणतो, त्या निगेटिव्ह शेड्सकडे जाताना आणि त्या मोजताना त्या जर तुमच्या सदवर्तनातल्या किंवा चांगल्या गोष्टींपेक्षा जास्त भरत असतील तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बाजूला सारायला हव्यात. याचा तौलनिक अभ्यास हा देवेंद्र फडणवीसांनी नक्कीच केलेला असेल आणि देवेंद्र फडणवीस दुसरा पवार बनण्याचा प्रयत्न करतायत असं म्हणणाऱ्यांना मी सांगू इच्छितो की कारण मी मागे एक तसा व्हिडिओही केला होता की आम्हाला दुसरा पवार नको आहे देवेंद्रजी, तुम्ही निश्चितच चांगलं काम करताय आणि तुम्ही शरद पवारांना वेळोवेळी कट्टू साईज करण्यासाठी जे जे करायला हवं ते केलेलं आहे. आजवर महाराष्ट्राच्या राजकारणात पवारांना एवढा खमकेपणानं, उघडपणाने लढणारा कुठलाच राजकीय नेता उघडपणे बाहेर पडला नव्हता. अगदी बाळासाहेब ठाकरेही शरद पवारांना राजकीय विरोधक मानत होते, पण आतून ते त्यांना जवळचा मित्रही मानत होते. पण राजकारणात त्यांनी त्यांना नेहमीच लांब ठेवलं. पवारांशी त्यांनी कधी युती केली नाही. पवारांना तो पुलोदचा एक प्रयत्न झाला तो वगळता पवारांपासून बाळासाहेब नेहमीच दोन हात अंतर राखूनच राहिले. देवेंद्रजींनी शरद पवारांना कधीही राजकीय युतीत सामील करून घेण्याचा प्रयत्न केला नाही.
पण त्याच वेळेला त्यांचा पक्ष कमकुवत कसा होईल, त्यांच्या पक्षातले काही लोक आपल्या बाजूला कसे येतील, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या दरम्यान राष्ट्रवादी खिळखिळी करण्याचं किंवा काँग्रेस खिळखिळी करण्याचं जे काही काम झालं, जे तिथले मोठे तालेवार नेते सोडून भारतीय जनता पक्षात आले, त्यांना इथून तिकीट्स मिळाल्या, मग ते जिंकून आले. हे सगळं जर आपण नीट अभ्यासलं तुमच्या लक्षात येईल की देवेंद्र फडणवीसांनी अतिशय उत्तमरित्या शरद पवारांच्या ज्या बालेकिल्ल्यांना सुरुंग लावले होते त्याचा एक एक चिरा ढासळत गेला होता. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खिळखिळी झाली होती. अशा पद्धतीनं एका मृतप्राय अशा राजकीय पक्षाच्या भूमिकेकडे वाटचाल करणाऱ्या एन सी पीला महायुतीत पुन्हा प्रवेश देऊन कुठेतरी नवसंजीवनी दिली गेली. तो एक वेगळा भाग झाला. पण देवेंद्र फडणवीस असोत, गोपीनाथ मुंडे असोत किंवा नितीन गडकरींचं नाव घ्या, त्याच्याही आधी प्रमोद महाजनांचं नाव घ्या, ही सगळी मंडळी कुठे ना कुठे महाराष्ट्रातलं राजकारण करताना शरद पवारांचं अनुकरण करताना दिसत होती, दिसत आहेत. आणि शरद पवार म्हणजे राजकारणातला वस्तुपाठ नाही हे त्यांनाही उमगतंय, पण तरीही ते शरद पवारांच्या वाटेनं जाण्याचा प्रयत्न करतायत हे मात्र अनाकलनीय आहे. आज शरद पवारांचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या दिवशी नेहमी बर्थडे बॉयचं कौतुक केलं जातं, ज्याचा वाढदिवस आहे त्याचं, त्याच्याबद्दल चांगलं बोललं जातं. आणि माझ्यासारख्या दोन टक्केच्या यूट्यूबरकडून आजच्या दिवशी तरी किमान त्यांच्याबद्दल कौतुकोद्गार वगैरे बाहेर पाडावेत अशी बऱ्याच लोकांची इच्छा असेल. पण या वाढदिवशी शरद पवार नावाचा जो काही धोका आहे तो धोका हा आहे की आजही महाराष्ट्रातल्या अनेक राजकारण्यांना, अनेक तरुणांना असं वाटतं की आपण शरद पवार व्हावं, दुसरा पवार व्हावं. पण हे दुसरा पवार होणं अशक्य तर आहेच, अवघडही आहे. पण एक प्रांजळपणे मत व्यक्त करतो की दुसरा पवार होण्याचा हव्यास बाळगू नका. पवारांचं राजकारण हे कधीच महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला पूरक नव्हतं आणि ज्याला सुसंस्कृत म्हणता येईल असं तर अजिबातच नव्हतं. सुरुवातीलाच म्हणालो, विश्वासघात, पाठीत खंजीर खुपसणं आणि दगाबाजी ह्या सगळ्या शब्दांचा दुसरा अर्थ म्हणजे शरद पवार. त्यामुळे दुसरा शरद पवार बनणं म्हणजे अर्थातच हे सगळे शब्द तुमच्याही नावापुढे चिटकले जाणार आहेत, चिटकवले जाणार आहेत. त्यामुळं दुसरा पवार बनण्याचा प्रयत्न करू नका. पवारांनी आता कुठेतरी विश्रांती घ्यावी वयोमानानुसार असं मनोमन वाटतं.
पण शरद पवार काही विश्रांती घेत नाहीत, कारण त्यांना सातत्याने या राजकारणाच्या केंद्रस्थानी राहायचं असतं आणि ते ते करून दाखवत असतात. गेले कित्येक दिवस, दिवस म्हणण्यापेक्षा कित्येक महिने ज्या पद्धतीनं राष्ट्रवादीची शकलं झाली आणि शरद पवार एका बाजूला फेकले गेले असं वाटत होतं, पण तसं काही झालेलं नाही. शरद पवार आजही महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आहेत आणि ते त्यांनी काल दाखवून दिलं. अजित पवार आणि त्यांचे सगळे बगलबच्चे ज्या पद्धतीनं शरद पवारांच्या संपर्कात आहेत, त्या दोन्ही राष्ट्रवादींच्या गटाचं कधीही विलिनीकरण होऊ शकतं हे जसं तुम्ही आम्ही समजून घेतोय किंवा याच्या शक्यता जेवढ्या दाट आहेत, आणि असं विलिनीकरण झाल्यानंतर या महायुती सरकारचा जो काही बेस आहे तो डळमळीत होऊ शकतो का, किंवा आणखीन कुठली तरी समीकरणं जुळवली जाऊ शकतात का, देवेंद्र फडणवीस अडचणीत येऊ शकतात का, अशा कुशंकाही मनात येऊ लागतात. त्यामुळं ज्या माणसाच्यामुळे अशा कुशंका, शंका आणि मनात धास्ती निर्माण होते त्या माणसाचं अनुकरण करणं कितपत योग्य आहे हा प्रश्न माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या मनात नेहमीच येतो. त्यामुळे ज्यांना पवारांचं अनुकरण करायचं आहे, दुसरा पवार बनायचं आहे, त्यांनी किमान अशा पद्धतीने विचार करायला हवा असं माझं प्रांजळ मत आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.